त्याच्यामुळे त्यांना थोडासा श्वसनाचा त्रास होऊ लागला त्यामुळे त्यांना तिथून हॉस्पिटलाइज केलेलं त्यातले दोन विद्यार्थी मध्ये आणि एकेचाळीस सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहेत आणि नऊ मध्ये ट्रान्सपोर्टेशन मध्ये एम्बुलन येत आहे याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे आता हे प्राथमिक स्वतः तरी एवढी आहे ज्या लोकांना त्रास होत आहे तर आपण ते खात्री करतोय असं तिथे काय ज्यांना त्रास होत असेल त्यांना परत इथे आपण हॉस्पिटलाइज करू किनारी पोर्ट जोर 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 आहे आणि माध्यमिक शाळा त्याच्यापासून जवळजवळ एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती आहे ब साधारण ती गळती झाली ह्याच म्हणजे काय प्रमाण जास्त होतं किंवा काय असं आपण हे घेतलंय का आता सध्या तरी गळतीचा जात कशा आहे विद्यार्थ्यांना श्वसनाचा त्रास सुद्धा झाला शाळा हे आहे थोडं पण माहिती घ्यायचं काम चालू आहे शाळेचं जो प्लॅनचा परम घे दोन प्लॅनच्या बाजूला शाळेला परम तुम्ही दिली आणि ते तिथं तपासून तपासाचा विषय आहे गंभीर गंभीर किती आहे आता याच्यामध्ये मी आता सिव्हिल सर्जन माझ्या सोबत आहे मेडिकल कॉलेजचे तर ते त्यांच्या मशीन दोन विद्यार्थी थोडस त्यांना आयसीयू मध्ये ऍडमिट आहे जास्त त्याच्यामध्ये टेक्निकली विद्यार्थी त्रेपन्न आहेत त्रेपन्न आहेत आणखी काही एक्केचाळीस दाखल आहेत दोन जेएसडब्ल्यू मध्ये आहेत एक आहे ते परकर हॉस्पिटल मध्ये आणि एक्केचाळीस युथ हॉस्पिटल आहे आणि नऊ विद्यार्थी येत आहेत ऑन आहे आणखी काही विद्यार्थ्यांना लागण झाली असं माहिती आहे त्याप्रमाणे आपण इथं सिव्हिल तशी जर काही त्रास होत असेल त्याप्रमाणे सुविधा उपलब्ध आहेत आणि तेवढे वॉर्ड मध्ये जागा कमती होईल चौकशी राहणी आता याच्यामध्ये प्राथमिक स्वरूपात काय नेमकी घटना कशी घडली काय आता सध्या जिल्हा याच्यात जे काय होईल सध्याच प्राथमिक आता आपलं लक्ष आहे की उपचार विद्यार्थ्यांचं करणे हे प्राथमिक कर्तव्य